Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
लग्नाचा आमिष दाखवून वाळूजमधील अल्पवयीन मुलीवर बलात्कार, पीडित 5 महिन्यांची गरोदर, देवनगरच्या युवकास अटक, विटा पोलिसात गुन्हा दाखल, खानापूर तालुक्यात खळबळ. आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, Karad road, Vita. Doctor DY. Patil public school, Vita, CBSE. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान. Science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी आठवी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. आमचा पत्ता: सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा. लग्नाचा आमिष दाखवून वाळूजमधील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदरची पीडित मुलगी ही 5 महिन्यांची गरोदर आहे. याबाबत विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवनगरच्या युवकास अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात खानापूर तालुक्यात मोठी खळबळ माजली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2023 या महिन्यामध्ये देवनगर येथील धैर्यशील सिद्धेश्वर स्वामी यांनी वाळूज येथील इयत्ता 12वीत शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीस लग्नाचा आमिष दाखवून विटा येथील पंकज हॉटेल येथे नेलं. तिच्याशी गोडगोड बोलून तिच्या मनाविरुद्ध संबंधित व्यक्तीने या मुलीशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. या प्रकरणात ही पीडित अल्पवयीन मुलगी ही 5 महिन्यांची गरोदर राहिली आहे. याबाबत विटा पोलीस ठाण्यात संबंधित धैर्यशील सिद्धेश्वर स्वामी, राहणार देवनगर, याच्या विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यास विटा पोलिसांनी अटक केली. या प्रकरणात खानापूर तालुक्यात खळबळ माजली. गुन्ह्याचा तपास विट्याचे पोलीस उपनिरीक्षक महाजन करतात. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.